अहो मित्रांनो, जीवन म्हणजे काय? कधी काटेरी झुडपं, कधी आग ओकणारी परिस्थिती, कधी पाठीवर रखरखीत ओझं. आपण कधी असा प्रश्न पडतो का, अरे माझ्या भाग्यात एवढंच का, मला असंच का मिळतंय? आजचा हा अभंग, आजचा हे तुकाराम महाराजांचं वचन फक्त अभंग नाही, ही एखाद्याच्या आयुष्यातल्या लोखंडासारखा तापवून टाकणारी ज्वाला आहे. आज महाराज आपल्याला सांगताय, अडचणी म्हणजे अपयश नाही, अपमान म्हणजे अंत नाही. बस, ज्याचं मन कमजोर झाले ते संकट वाटतं आणि ज्याचं मन धारदार तेच आधी संकट संधी बनवतं. आणि हे बघा, महाराज म्हणतात, अडचणीला आपण दिलेली प्रतिक्रिया आपण भवितव्यात आकार ठरवते. आज आपण हा संपूर्ण अभंग एकेका शब्दाला अगदी बिनतोड धार लावून जागर करून पाहणार आहोत. कारण हा अभंग सांगतो, माणूस नाडतो तो बाहेरून नाही तर आतून. आणि हे ओझं, ही भीती आणि हे अपमान तुम्ही कधी मिळून आज इथेच भस्म करणार आहेत. चला तर हे कात्रीत कापणारे शब्द आता मनात घुसू देऊयात. मित्रांनो, ही आजची ही व्याख्या ही तुकाराम महाराजांचे शब्दही ऐकण्याचे नाही तर जागे होण्याचे आहेत. या व्हिडिओमध्ये पुढे जे विश्लेषण येणार आहे ना, ते तुमच्या जीवनातील प्रत्येक अपमान, प्रत्येक अडथळा आणि प्रत्येक शत्रुवृत्तीला अगदी उघड पाडणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लगेच लाईक करा. आजचा हा प्रवास अगदी शेवटच्या शब्दापर्यंत धरून ठेवणार आहे. जर तुम्ही भक्ती या तत्त्वज्ञान तुकोबांचा ओघवता धारदार अर्थ हवं असेल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे, कारण अशी सखोल व्हिडिओ तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि हो, हा अभंग ऐकायला ज्यांना नको नको वाटतो त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा, कारण हा अभंग समजून घेणारा बदलतो आणि न समजणारा तिथेच अडकलेला असतो. चला तर आता मूळ अभंगात शिरूया. इनामाची भली पेंड वाहाती दाट मार्ग, अवघेच येती वान अवघे शकुनाचे लाभावे. अडचणी केल्या दुरी देण्याउरी घेण्याच्या, तुका म्हणे जोडी झाली ती आपल्या आपणा. आता ही पहिली ओळ, इनामाची भली पेंड वाहाती दाट मार्ग, म्हणजेच पहिली ओळ धडाकाच आहे. महाराज म्हणतात इनामाची पेंड, पेंड म्हणजे काय? काड्या, भुसा, अगदी किरकोळ हलकं. पण इथेच इनाम म्हणजे मोठं पारितोषिक, जबाबदारी, कीर्ती, यश. त्याची पेंड भली म्हणजे मोठी, म्हणजेच ज्याच्याकडे यश येतं त्याचं ओझं वाटतं. लोकांना वाटतं यश म्हणजे आराम. नाही, यश म्हणजे जबरदस्त भार. हे भार वाहताना काय होतं? मार्ग दाट होतो, भीड, अडथळे, लोकांची नजर, टीका, सगळंच वाढतं. महाराज इथे सांगतात, तू मोठा होशील पण मार्ग सोपं होणार नाही आणि तो दाट म्हणजेच आणखी कठीण होईल. आजच्या भाषेत लेवलअप झालात म्हणजे गेम कठीण होणार, कंप्लेन नको.
अवघेच येती वान, अवघेचे शकून लाभाचे. अवघेचे येती वान म्हणजे सगळे माणसं, सगळे प्रसंग. वान म्हणजे बोलणारे, टोचणारे, टीकासूर असणारे लोक तुम्हाला शाब्दिक हल्ले करतील, कधी अपमान, कधी सूचनांच्या नावाखाली जळजळीत टोपणे मारतील. पण महाराज म्हणतात, हेच शकून लाभाचे, हीच लाभाची चिन्हे. यश जवळ येत असेल तर टीका वाढते, लोकांची नजर देखील टोकदार होते. आज सोशल मीडियावर एखाद्याने कौतुक केले तर 2 प्रतिसाद येतात, आणि पण एखाद्या शब्दावर टीका केली तर 400. का? माणूस यश पाहू शकतो पण दुसऱ्यांचं यश पेलू शकत नाही. तुकाराम महाराज आधीच सांगून गेलेत, माणसं चावली तर समज तू योग्य मार्गावर आहेस. अडचणी केल्या दुरी देण्यावरी घेण्याच्या. ही ओळ म्हणजे जीवनाचं एक महाकाय सत्य. जीवनात दोन प्रकारचे लोक, देणारे आणि घेणारे. देणारा माणूस ज्ञान देतो, मदत देतो, प्रेम देतो. घेणारा माणूस शक्य तेवढा शोषतो, घेतो, मागतो आणि त्यात अडचणी टाकतो. पण महाराज म्हणतात, अडचणी त्या स्वतःहून दूर होतात जेव्हा तुमची वृत्ती देण्याची असते. देणारा मनाने विशाल असतो, घेणारा मनाने संकुचित. अडचण नेहमी संकुचित मनाला चिटकवते. विस्तारित मन, देण्याची वृत्ती त्या अडचणीच्या वर उभं राहतं. आज कोणती समस्या तुमच्याकडे अडकून बसली असेल तर स्वतःला विचारा, मी देणार आहे का फक्त घेणारा? तुका म्हणे जोडी झाली ते आपुल्या आपणा. वळ म्हणजे ब्रह्मवाक्य. महाराज जेव्हा आयुष्यात चांगलं वाईट, यश अपयश, सुखदुःख हे सगळं जोडी तरी काय, तर उत्तर आपलं ते आपलंच असतं, आपणच पेरलेलं असतं, आपणच उगवलेलंच. कुणी काही करत नाही, कुणी अडवत नाही, कुणी संधी हिसकावत नाही. आपणच आपल्या जवळ आणतो आणि आपणच आपल्या दूर ढकलतो. आणि सोप्या भाषेत म्हणजे तुमचा राग तुमची निर्मिती, तुमची प्रगती तुमची धडाडी, तुमचं दारिद्र्य तुमच्याच निर्णयांचं फळ आणि तुमचं वैभव ते तुमच्या कर्माचं यश. महाराज म्हणतात, तक्रारी थांबवा आणि कृतिशील व्हा. मित्रांनो, हा अभंग तुम्ही ऐकलात, हे शब्द तुमचं भाग्य. तुकाराम महाराजांचे शब्द म्हणजे फक्त आध्यात्मिक गाणं नाही, ते मनाला लावून सुलाखून टाकणारी फैरी आहे. जर हा अर्थ, ही खोली, हा तडाखा तुमच्या मनाला भिडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कुटुंबाला, भक्तांना किंवा मित्रांना शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचे, परत चॅनलला एकदा सबस्क्राईब केलं आहे की नाही हे चेक करा, कारण पुढे आम्ही संत साहित्याचा असाच खजिना उलगडणार आहोत जो आजपर्यंत कोणीही उघडला नाही. तुमचा वेळ दिला, तुम्ही मनावर घेतला, धन्यवाद. <clears throat> जय हरी.